आज आपण वर्षभर टिकणारं लिंबू सरबताचं प्रीमिक्स तयार करणार आहोत. आणि तुम्हाला माहिती आहे, हे प्रीमिक्स फ्रीज शिवाय पण टिकतं, म्हणजे याला फ्रीजमध्ये ठेवायची पण गरज नाही. तुम्ही बाहेर बॉटलमध्ये भरून ठेवलं वर्षभर आरामात टिकतं. फक्त हे वर्षभर टिकावं यासाठी मी इथे भरपूर टिप्स सांगितलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. काय असतं, जेव्हा ऊन तापतं आणि खूप गरमी सुरू होते तेव्हा हे लिंब पण खूप महाग होतात. म्हणूनच आत्ताच लिंबाचा भाव थोडा कमी आहे अजून तरी, तोपर्यंत बाजारातून लिंबू आणा आणि हे असं सरबताचं प्रीमिक्स तयार करून ठेवा. चला तर आजच्या आपल्या झटपट रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची आपली अगदी साधी सोपी रेसिपी करायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला लिंबाचा रस लागणार आहे, म्हणजे लिंबू लागणार आहे. तर मी इथे अर्धा किलो लिंबू घेतलेली आहे आणि ही मला 50 रुपये किलोनी ही लिंबू मिळालेली आहे. तर अर्धा किलो लिंबू त्याचा रस कमीत कमी 1 कप निघतो. जर तुमच्याकडे किलोच्या मापाने मिळत असेल तर तुम्ही तसं आणा, किंवा जसे नंबर्स म्हणजे 10, 12 असे लिंबू मिळत असेल तसे आणा. अर्धा किलोमध्ये 10 ते 12 लिंबू बसतात आणि त्याचा 1 कप रस, त्याच्यापेक्षा थोडा जास्तच रस इथे निघतो. तर आपल्याला इथे 1 कप हा लिंबाचा रस घ्यायचा आहे. लिंबू बाजारातून आणल्यानंतर त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण त्यावरती माती वगैरे असेल ते, आणि स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं. याच्यामध्ये पाण्याचा अंश अजिबात नको, फक्त धुवायचं, हाताने थोडी माती वगैरे काही असेल ती काढायची आणि कोरडं करायचं. त्यानंतर या पद्धतीने कट करायचं आहे. तर मी तुम्हाला इथे दाखवत आहे ना, त्याच पद्धतीने इथे कट करायचं. जर आपण असं व्हर्टिकली याला कट करायला गेलं तर त्याचा रस जास्त निघत नाही. लिंबाचा रस संपूर्णपणे काढण्याची ही प्रोसेस लक्षात ठेवायची आहे. लिंबू कधीही असा आडवाच कापायचा. हे बघा या पद्धतीने. आता याच पद्धतीने मी सगळे लिंबू कट करून घेते. आता माझ्याकडे हे लिंबू पिळायचं मशीन आहे, त्यामध्ये मी टाकून हे लिंबू छान पिळून घेणार आहे. तुम्ही हाताने पण पिळू शकता जर अशी मशीन नसेल तर. हे बघा या पद्धतीने मी संपूर्ण लिंबू पिळून घेतले आणि 1 कप इतका हा रस घेतलेला आहे. आणि हा रस आहे ना मी थोडासा गाळून घेतला, कारण काही बिया असेल किंवा लिंबाचे जे काही पल्प असतो ना तो पण कधी कधी पिळला जातो, तर म्हणून गाळून घ्यायचं. आता हा लिंबाचा रस मी 2 ताटामध्ये अर्धा अर्धा डिवाइड करून घेणार आहे, असं या पद्धतीने टाकून घेणार आहे. आता यामध्ये मी 2.5 कप साखर घालत आहे. 1 कप आपला लिंबाचा रस आहे, त्याला 2.5 कप साखर इनफ आहे. जर तुम्हाला थोडंसं जास्त गोड आवडत असेल ना तर तुम्ही 3 ते 3.5 कप पण साखर इथे घालू शकता. पण माझ्या घरी लिंबाचा रस किंवा लिंबाचं सरबत जे आहे ना ते थोडंसं आंबट आवडतं, म्हणून मी 2.5 कप इथे साखर घालत आहे.
आता हे फक्त एकदा असं मिक्स करून घ्यायचं. इथे आपल्याला ही साखर विरघळायची नाहीये, फक्त एकदा पूर्ण पसरवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. ते पण हलक्या हाताने मिक्स करायचं म्हणजे साखर वितळणार नाही. हे बघा, दोन्ही ताटातली साखर मी इथे मिक्स करून घेतली आणि आता याला 4 ते 5 दिवस असंच ठेवायचं आहे. तर हे घरातच ठेवायचं, फॅन खाली ठेवायचं, याला अजिबात ऊन दाखवायचं नाही. जर ऊन दाखवलं तर ही जी साखर आहे ती मेल्ट होईल आणि आपलं प्रिमिक्स तयार होणार नाही. तर इथे लक्षात ठेवायचं, पाक आपल्याला करायचा नाहीये, आपल्याला पावडर तयार करायची आहे. तर याला घरातच 4 ते 5 दिवस सुकवायचं आहे. हे बघा, आजचा आहे दुसरा दिवस. इथे साखर अजिबात विरघळली नाहीये, पण या साखरेला आपल्याला थोडंसं असं या पद्धतीने करून घ्यायचं आहे. तर उलटण्याने याला थोडंसं काढून घ्यायचं आणि परत थोडं पसरवून सुकू द्यायचं. तर हे आपल्याला का करायचं आहे, जेव्हा आपण ही साखर बारीक करतो तर ही साखर म्हणजे त्याचे छोटे छोटे तुकडे झाले पाहिजे. जर तुम्ही याला अजिबात हलवणार नाही आणि असंच ठेवणार तर सगळ्यात शेवटी आपल्याला हे असं काढायला अजिबात मिळणार नाही, म्हणजे खूप कडक होऊन जाईल ते. म्हणून इथे 10 ते 12 तासांनी किंवा एक दिवसानंतर, म्हणजे 24 तासांनी म्हटलं तरी चालेल, दर 24 तासांनी तुम्ही याला असं स्क्रॅच करायचं, असं मिक्स करायचं आणि परत याला सुकवायचं. म्हणजे जेव्हा फायनली ते सुकेल तेव्हा असे खडी साखर असते ना मोठी मोठी, त्या पद्धतीने ही तयार होते. आणि मग ती एकदा तयार झाली की पुढची प्रोसेस मी तुम्हाला इथे सांगते. हे बघा, आजचा आहे 5वा दिवस. साखर बऱ्यापैकी सुकलेली आहे, यापेक्षा जास्त तुमची सुकली ना तरीही चालेल. याला फॅन खाली ठेवलं की ती लवकर सुकते. तर हे बघा, या पद्धतीने मी आता याला स्क्रॅच करून घेते, असं काढून घेते आणि ताटामधली सगळी साखर आरामात निघते, काहीच काळजी करायची नाही. तर हे बघा, आता आपली ही साखर खडी साखर सारखी तयार झालेली आहे. आता आपल्याला ही मिक्सरच्या पॉटमध्ये घालायची आहे आणि छान बारीक करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने मी बारीक करून घेते. बारीक करताना यामध्ये मी 1 चमचा मीठ सुद्धा घालत आहे. तर मी एका ताटातली सुरुवातीला बारीक केली, त्यामध्ये मी 1 चमचा मीठ घातलं आणि दुसऱ्या ताटातलीमध्ये त्यामध्ये पण 1 चमचा, म्हणजे मी टोटल इथे 2 चमचे मीठ घातलेलं आहे, 2 टेबलस्पून. कारण जेव्हा आपण सरबत करतो तेव्हा आपण मीठ घालतो आणि मिठाने सरबताला खूप छान चव येते. इथे तुम्ही काळं मीठ किंवा तुम्हाला काय फ्लेवर घ्यायचा असेल तर तुम्ही ते ॲड करू शकता, किंवा आपण जेव्हा सरबत बनवतो तेव्हा पण काही फ्लेवर्स तुम्ही इथे ॲड करू शकता. जसं मी आज इथे लिंबाचे स्लाइस आणि पुदिन्याच्या पानांनी गार्निश केला आहे. तुम्ही यामध्ये सब्जा ॲड करू शकता किंवा हे लिंबू आणि पुदिना यामध्ये ॲड करू शकता आणि मस्त वर्जिन मोहितो तयार करू शकता. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडत असेल त्या पद्धतीने या प्रीमिक्सचा यूज करू शकता. आहे ना, एकदम मल्टीपर्पज आपलं हे प्रीमिक्स तयार झालेलं आहे. तर लिंबू सरबताचं हे प्रीमिक्स करणं अगदी सोपं आहे. फक्त आपल्याला मिक्स करायचं आणि उन्हात ठेवायचं, सॉरी उन्हात ठेवायचं नाही आहे, सावलीत ठेवायचं, म्हणजे घरातच वाळवायचं आहे. तर आपलं हे प्रीमिक्स तयार आहे. मी यामध्ये पाणी घालते, त्यानंतर बर्फ आणि या पद्धतीने गार्निशिंग केलेलं आहे. तर तुम्हाला ही लिंबू सरबताच्या प्रीमिक्सची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. हे वर्षभर टिकतं आणि अजिबात यामध्ये ओला चमचा घालायचा नाही. आता ही पावडर जी आपण तयार करून घेतलेली आहे ती काचेच्या बरणीमध्ये हवाबंद डब्यामध्ये भरून घ्यायचं आणि जेव्हा आपण ती काढतो, म्हणजे जेव्हा आपल्याला सरबत बनवायचं असतं तेव्हा यामध्ये चमचा घालायचा, चमच्याने हे काढायचं, हात अजिबात लावायचा नाही आणि चमचा पण कोरडा असावा, अजिबात पाण्याचा अंश लागता कामा नये, नाही तर याला पाणी सुटेल आणि मग तिथेच आपलं हे सरबत तयार होईल. तर ही काळजी इथे घ्यायची आहे. चला, ही अगदी साधी सोपी मस्त अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चला, रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय बाय.